भारतातील वेळेच्या अचूकतेच्या संदर्भातील एन पी एल संस्था कोठे आहे?
नवी दिल्ली.
यंत्राची शक्ती मोजण्याचे एकक कोणते?
अश्वशक्ती.
संत्री फळासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता?
नागपूर.
सारिस्का राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
राजस्थान.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली?
केशव बळीराम हेडगेवार.
राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरवण्यात आले?
मुंबई.
प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते?
कॅन्डेला.
मोसंबी फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते?
श्रीरामपूर.
पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
रौप्य महोत्सव.
भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली?
गोपाळ कृष्ण गोखले.